नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी आपण जी टी ई टी परीक्षा होणार आहे, शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस, जी परीक्षा दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे, त्या परीक्षेसंबंधी जे विषय आहेत ते त्याचे अभ्यासक्रम काय राहणार आहे, त्याला किती प्रश्न, किती गुण आणि त्यांच्यासाठी कोणती पुस्तके वाचायला पाहिजे हे सं सगळं संपूर्ण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, या ठिकाणी महा शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस म्हणजेच T E T T E T ही जी परीक्षा आहे ती दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे. मग त्या पेपरमध्ये T E T paper one आणि paper T E T paper दोन असे दोन प्र पेपर राहणार आहेत. पेपर वन जो राहणार आहे हा तो एक ते पाच वर्ग एक ते पाचवीला शिक शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी असणार आहे. तर टी ई टी पेपरचा दोन जो आहे तो वर्ग सहावी ते आठवी ला शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी आहेत. मग टी ई टी पेपर वनला विषय काय राहणार आहेत आणि त्याचे किती प्रश्न आणि त्यांना किती गुण असणार आहेत, त्यांच्यासाठी संदर्भ पुस्तकं म्हणजे उपयुक्त पुस्तके कोणती आहेत, तुम्हाला कोणती पुस्तकं वाचायला पाहिजे हे या ठिकाणी आपण बघणार आहोत. बघा, या ठिकाणी मराठी व्याकरण पहिला विषय आहे तो मराठी व्याकरणाचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला तीस प्रश्न राहणार आहेत आणि एकूण गुण सुद्धा तीसच राहणार आहेत. बघा, मग ह्या मराठी व्याकरणासाठी उपयुक्त पुस्तके तुम्हाला कुठली अभ्यासाला पाहिजे तर ती बाळासाहेब शिंदेची आहेत आणि मोरा वाळंबे, दोनपैकी कुठलाही एक जरी वाचलं तरी तुम्हाला ते सफिशियंट आहे. बघा, त्यानंतर इंग्रजी व्याकरण, इंग्रजी व्याकरणाचे एकूण तीस प्रश्न राहणार आहेत आणि त्याच्यासाठी गुण सुद्धा तीसच आहेत. मग इंग्रजी व्याकरणासाठी तुम्ही बाळासाहेब शिंदेचंच इंग्रजी व्याकरणाचं वाचू शकता किंवा एम जे शेखचं सुद्धा एक एक इंग्रजी इंग्रजी व्याकरणाचं पुस्तक मार्केटला आहे, ते सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. तुम्ही दोनपैकी एक जरी वाचलं तरी ते सफिशियंट आहे. त्यानंतर बघा गणित, गणित विषयासाठी प्रश्न एकोणतीस राहणार आहेत आणि त्याला तीस गुण आहेत. त्याच्यासाठी उपयुक्त पुस्तक आहे फास्ट ट्रॅक मॅथ सतीश वशेचं, हे अतिशय उपयुक्त पुस्तक आहे. परंतु तुम्हाला जर गणिताचा पुन्हा जर चांगला अभ्यास करायचा असेल तर वर्ग पाचवी पासून तर आठवी पर्यंत दहावी पर्यंतचे जे गणिताचे पुस्तक आहेत, शालेय पुस्तके, ते सुद्धा तुम्ही अभ्यासली पाहिजेत. अतिशय चांगला अभ्यास त्या ठिकाणाहून गणिताचा होणार आहे तुमचा, ती जर तुम्ही पुस्तके वाचली तर. त्यानंतर बघा बालमानसशास्त्र किंवा अध्यापनशास्त्र याच्यासाठी तीस प्रश्न राहणार आहेत आणि त्याच्यासाठी अतिशय सुंदर पुस्तक आहे डी डी एडचं फडके प्रकाशनचं. बघा, डी एड फर्स्ट इयरला जे फडके प्रकाशनचं जे जुनं पुस्तक आहे, जुन्या अभ्यासक्रमावर आधारित होतं, ते अतिशय मानसशास्त्राचं ते अतिशय सुंदर आणि दर्जेदार पुस्तक आहे. त्याचा तुम्ही जर अभ्यास केला तर तुमचे बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र हे तीसही प्रश्न म्हणजे पेपर एक आणि पेपर दोनचे सुद्धा तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे सोडवता येतील. त्यानंतर परिसर अभ्यास बघा. परिसर अभ्यास अभ्यासाचे तीस प्रश्न राहणार आहेत पेपर वन मध्ये. त्याच्यासाठी आणि गुण राहणार आहेत तीस. तर उपयुक्त पुस्तकं जे आहेत ते त्याच्यामध्ये बघा, वर्ग तिसरी ते आठवीची शालेय पुस्तके तुम्हाला वाचली पाहिजेत. त्याच्यामध्ये वर्ग तिसरीचं परिसर अभ्यासाचं एक आणि दोन, भाग एक आणि भाग दोनचा अभ्यास करा. त्यानंतर वर्ग चौथीचा परिसर अभ्यास भाग एक दोन, भाग एक आणि दोन, त्याच्यामध्ये चौथीचं जे भाग दोन आहे ते शिवछत्रपतीचं बघा, हे अतिशय सुंदर पुस्तक आहे. त्या पुस्तकावर आधारित कमीत कमी पाच बघा पाच ते सहा प्रश्न, पाच ते सहा प्रश्न या शिवछत्रपती या पुस्तकावर येतात. म्हणजे वर्ग चौथीचं जे पुस्तक आहे शिवाजी महाराजांचं ते अतिशय सुंदर पुस्तक आहे. त्याच्यावर पाच ते सहा प्रश्न नक्कीच असतात. ते तुम्ही अभ्यासा म्हणजे तुमचे पाच ते सहा प्रश्न कव्हर होऊन जातील. त्यानंतर वर्ग पाचवीचं जे परिसर अभ्यास एक आहे ते सुद्धा अभ्यासा आणि भा भाग एक आणि भाग दोन पाचवीचे बघा. त्यानंतर सहावीचं बघा, सहावीचं इतिहास, भूगोल आणि सामान्य विज्ञान हे तिन्ही पुस्तकं तुम्ही वाचा. त्यानंतर वर्ग सातवीचं बघा, सातवीमध्ये इतिहास, भूगोल आणि सामान्य विज्ञान हे तीनही पुस्तकं तुम्ही अतिशय सुंदर पुस्तकं आहेत, ते सुद्धा तुम्ही वाचा. त्यानंतर बघा वर्ग आठवीचं, आठवीमध्ये इतिहास आहे, भूगोल आणि सामान्य विज्ञान हे तिन्ही पुस्तक वाचा. किंवा मग तुम्हाला जर एवढा वेळ जर नसेल, एन एन एम एसचं जे सॅट म्हणजे स्कॉलस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणजे पेपर दोन जे जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये सामाजिक शास्त्र आणि विज्ञान, एक सामान्य विज्ञान याच्यावर आधारित पुस्तक, याच्यावर आधारित प्रश्न असतात. बघा एन एम एम एस सॅट म्हणजे पेपर दोन जे आहे, पेपर दोन जे असते ते संपूर्ण पुस्तक जरी वाचलं तरी तुमचा परिसर अभ्यासचा चांगला अभ्यास होईल. त्यानंतर बघा पेपर या ठिकाणी आता पेपर वन आपण बघितलं, आता पेपर दोन बघा. पेपर दोन मध्ये काय राहणार आहे तर पेपर दोन मराठी व्याकरण राहणार आहे. बघा मराठी व्याकरणावर तीस प्रश्न राहणार आहेत, म्हणजे जे पेपर वन ला असतो सेम त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यासाठी बाळासाहेब शिंदे किंवा मोरा वाळंबे दोनपैकी एक वापरा. त्यानंतर इंग्रजी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरणाचे तीस प्रश्न राहणार आहेत आणि तीस गुण, त्याच्यासाठी बाळासाहेब शिंदे किंवा एम जे शेखचं दोनपैकी एक जरी वापरलं तरी ते तुम्हाला सफिशियंट आहे. त्यानंतर बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र वरील सांगितल्याप्रमाणेच बघा तीस प्रश्न राहणार, त्यांना त्याला डीएडचं फडके प्रकाशनचं अतिशय उपयुक्त पुस्तक आहे बघा. त्यानंतर बघा आता या ठिकाणी पेपर दोनला दोन भाग असणार आहेत. एक ज्यांचं बी ए किंवा बी कॉम झालेलं आहे त्यांच्यासाठी सामाजिक शास्त्र राहणार आहे.
सामाजिक शास्त्राचे साठ प्रश्न राहणार आहेत, साठ प्रश्न आणि साठ गुण राहणार आहेत तुम्हाला. तर याच्यासाठी तुम्ही काय काय अभ्यासला पाहिजे, तर वर्ग तिसरीचं परिसर अभ्यास वरील प्रमाणेच बघा, परिसर अभ्यासाचे एक आणि दोनचे, चौथीचं परिसर अभ्यास भाग एक दोन, त्याच्यामध्ये शिवछत्रपती हे जे पुस्तक आहे म्हणजे शिवाजी महाराजांचं पुस्तक आहे, त्याच्यावर पाच ते सहा प्रश्न असतील. पाचवीचं परिसर अभ्यास भाग एक दोन, सहावीचं इतिहास भूगोल सामान्य विज्ञान आणि वर्ग सातवीचं इतिहास भूगोल आणि सामान्य विज्ञान, वर्ग आठवीचं इतिहास भूगोल हे तुम्ही अभ्यासलं पाहिजे. किंवा एन एम एस परीक्षा जी आहे त्याच्या पेपर दोन मधले जे घटक आहेत इतिहास भूगोलाचे हे सुद्धा तुम्ही जर अभ्यासला आणि नागरिकशास्त्र ह्या विषयावर तुम्हाला साठ प्रश्न राहणार आहेत. त्यानंतर बघा विज्ञान आणि गणित म्हणजे ज्यांचं बी एस सी आहे त्यांच्यासाठी सामाजिक शास्त्राच्या ऐवजी ते पेपर दोनला विज्ञान आणि गणित राहणार आहे. तर विज्ञान आणि गणितसाठी बघा, गणितसाठी एकूण साठ प्रश्न राहणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला अतिशय अभ्यास करण्यासाठी सहा ते दहावीचे जे विज्ञानाचे जे पुस्तक आहे म्हणजे विज्ञान आणि गणित या विषयासाठी सहा ते दहावीचे विज्ञानचे आणि गणिताची जी शालेय पुस्तके आहेत हे तुम्ही अभ्यासली पाहिजे. किंवा गणिताच्या शालेय पुस्तके जर तुम्ही अभ्यासली नाही तर तुम्हाला सतीश वर्षाचे एक फास्ट ट्रॅक मॅथ म्हणून पुस्तक आहे, ते सुद्धा अतिशय सुंदर पुस्तक आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण पेपर आणि पेपर दोनचे संपूर्ण जे विषय आहेत त्यांच्यासाठी कोणते उपयुक्त पुस्तके, जे पुस्तके जे चांगली आहेत त्यास तेच पुस्तके तुम्हाला या ठिकाणी मी सजेस्ट केली आहे. तुमच्याकडे आता दोन महिने बाकी आहेत, दोन महिन्यामध्ये अतिशय हे जर पुस्तके वाचले तर तुमचा बऱ्यापैकी चांगला अभ्यास टीईटीचा होऊ शकतो आणि तुम्ही टीईटी प्रयत्न पहिल्या प्रयत्नातच पास होऊ शकता. बघा, आणि समोर येणारी जे आपले व्हिडिओ आहेत ते तुम्हाला या टीईटी संदर्भात जे व्हिडिओ राहणार आहेत ते जर तुम्हाला पाहायचे असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.